नमस्कार शेतकरी बांधवांनो, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या राज डेअरी फॉर्म यूट्यूब चॅनलमध्ये. तर बघू शकता शेतकरी बांधवांनो, आपण आलेलो आहे सुप्रसिद्ध लोणी गाय बाजारमध्ये. तर बघू शकतात राजू मापारे यांच्याकडे एकदम टॉप क्वालिटीच्या 10 ते 12 गाय खरेदीसाठी उपलब्ध आहे. तर शेतकरी बांधवांनो, ज्या बी शेतकऱ्यांना अंगा साड्याच्या बोलीमध्ये गाय खरेदी करायची असेल त्यांनी राजू मापारे यांना संपर्क करा. तर शेतकरी बांधवांनो, ते आपल्याला अंगासाठाच्या बोलीमध्ये गाय खरेदी करून देतात व आपल्याला गाडी आणि पावती करून देतात. तर आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्ही बघूच राहिले, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय त्यांच्याकडे खरेदीसाठी उपलब्ध आहे. समजा आपल्याला गोठ्यावर गाय खरेदी करायची असेल तर ते गोठ्यावर पण गाय खरेदी करून देतात व आपल्याला बाजारामध्ये गाय खरेदी करायची असेल तर बाजारामध्ये पण गाय खरेदी करून देतात. आपल्याला जशी गाय पाहिजे, आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, एकदम टॉप क्वालिटीच्या गाय अशा ते आपल्याला खरेदी करून देतात. आपल्या वातावरणामध्ये जशी गाय सूट होईल तशी ते गाय आपल्याला खरेदी करून देतात. एकदम टॉप क्वालिटीच्या गाय अशा खरेदी करून देतात. तर शेतकरी बांधवांनो, तुम्ही राजू भाऊ मापारे यांना संपर्क करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. जेवढे होईन जेवढे कमेंट करा, जेवढे होईन जेवढे शेअर करा.
तुळशी 52 52.